नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक असं चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करणार आहे की जे चित्रकाव्य आपल्याला आपल्या बालपणी, आपल्या लहानपणामध्ये घेऊन जाणार आहे आणि जी सध्याची पिढी निवृत्त होत आलेली आहे, म्हणजे 60पर्यंत, 50 ते 60च्या दरम्यान ज्याचं वय आहे, त्यांनी हा काळ नक्कीच अनुभवलेला आहे. आणि म्हणून हे चित्र माझ्या डोळ्यासमोर दिसलं आणि कविता तयार झाली. ती कविता तुम्हाला ऐकविणार आहे. कवितेचं नाव आहे माय मुक्याने गायची तिच्या जिंदगीचे गाणे. माय मुक्याने गायची तिच्या जिंदगीचे गाणे. डाली खालून पहिली बांग देता कोंबड्याने, तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे. डाली खालून पहिली बांग देता कोंबड्याने, तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे. होतो लहान तरीही मला कळायाच सार, माय एकटी पेलते उभ्या संसाराचा भार. तिच्या हाती नाही आले कधी रुपयाचे नाणे, तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे. डाली खालून पहिली बांग देता कोंबड्याने, तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे. माय घरात लढली तोंड देत गरिबीला, दारू पिऊन बापाने रोज मारायाचे तिला. तरी लाजतच तिने त्याचे घ्यायचे उखाणे, तरी लाजतच तिने त्याचे घ्यायचे उखाणे. तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे. डाली खालून पहिली बांग देता कोंबड्याने, तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे. येता पाहुणा एखादा घरी नसायचे काही, करी उसन पासन हार मानायाची नाही. त्याचे स्वागत व्हायचे घरी हसत मुखाने, तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे. डाली खालून पहिली बांग देता कोंबड्याने, तवा पहाटी उठून माय दळायाची दाणे.
उब मिळायची किती मला तिच्या पदरात, डोक्यावरून फिरवी तिचा कनवाळू हात. जणू गाईले मुक्याने तिने जिंदगीचे गाणे, जणू गाईले मुक्याने तिने जिंदगीचे गाणे. तव्हा पहाटी उठून माय दळायाची दाणे, डाली खालून पहिली बांग देता कोंबड्याने. तव्हा पहाटी उठून माय दळायाची दाणे. आणि या शेवटच्या ओळी, काळासोबत सरली तिच्या प्रेमाची संगत, जगण्यात नाही आली पुन्हा तसली रंगत. काळासोबत सरली तिच्या प्रेमाची संगत, जगण्यात नाही माझ्या पुन्हा तसली रंगत. कंठी दाट को हुंदका गोड तिच्या आठवाने, कंठी दाट तो हुंदका गोड तिच्या आठवाने. तव्हा पहाटी उठून माय दळायाची दाणे, डाली खालून पहिली बांग देता कोंबड्याने. तव्हा पहाटी उठून माय दळायाची दाणे, तव्हा पहाटी उठून माय दळायाची दाणे. धन्यवाद. हे चित्रकाव्य आपल्याला नक्कीच आवडेल. मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्या चित्र दिसेल. नक्कीच या चित्रकाव्याला लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.